Hi, hello, good morning. आम्ही आलो आहे इकडे सुरतला, दीदीकडे. सुरतच्या अलीकडे थोडं मांडवी आहे. मांडवी हे तालुक्याचं शहर आहे. तिथं माझी दीदी राहते. तिथं तिचं दुकान आहे कपड्याचं. आणि हा आहे आदू. आदू, हॅलो. हे बघा, असं वातावरण. हे बघा, ही आहे आमच्या दीदीची परसबाग. हे बघा, खूप छान आहे. ही आहे कृष्ण तुळस. हे आहे चाफ्याचं झाड. हे शोचं, तिथे कढीपत्ता, असे हिने भरपूर झाडं लावले. हे जास्वंदीचं झाड आहे, गुलाबाचं झाड आहे. याचे पूजाला फुलं तिनं खूप वापरले. हे मोगऱ्याचं आहे आणि आपली एक तुळस आहे. असे शोचे पण भरपूर आहे. आदू, इकडे चाले बघ. अशी बाग, ही त्यांची गल्ली आहे. हे बघा, ही आहे तुळस. इथं दिदीबाईची चालू आहे पूजा. हॅलो. इथं गुलाबाचे झाड आहे, येल्लो कलरचं गुलाब आहे. हे देवा पानाचं झाड आहे, ते आपण पूजाला वापरतो ते. हे बघा. चला घरात चला. हे बघा, मंगल निवास.
एंट्रीच करताना आपल्या महाराजांचा खूप छान फोटो आहे, म्हणजे ते बनवून घेतलं. हे बघा, हे छान आहे TV corner. आणि इथं खूप सारे शोपीस ठेवलेले होते, पण त्याचं खालचं जे बाऊल असतं ना ते काचेचं होतं आणि आदू फेकून देईल म्हणून ते सगळे तिथं कॉर्नरमध्ये ठेवून दिलेले होते. नाहीतर इथं छानसे शोपीस लावलेले आहे गुलाबाचे, असे छान छान आहे. हे बघा, तिकडे लावले ना तसेच सेम खाली पण आहे सगळे. पण आदू कसं ते उचलायचा फेकायचा म्हटलं नको एखादं फुटायला, त्याच्यामुळे ते सगळे ठेवून दिलेले होते. हे बघा, असं मस्त छान केलेले आहे. हा टायगर, हे बघा, हे असे शोपीस आहे सगळ्या घरात. पण कसं आहे, आदूमुळं ठेवून द्यावं लागलं. मस्त गुलाबाचं फुल आहे ना. हे गणपतीचे हे बनवून घेतलं आहे त्यांनी, ते गणपतीपुळेला गेले होते ना तेव्हा बनवून घेतलेलं आहे. फॅनला पण मस्त ते आपण काय म्हणतो त्याला, POPमध्येच ही डिझाईन बनवून घेतलेली आहे. ही फ्रेम त्यांना त्यांच्या मित्रानं वास्तुशांतीला दिलेली आहे. ते तुळजाभवानीचा फोटो, हा सोफा खूप छान आहे सोफा पण. आणि आता आलं आपलं किचन. आता आपण जाणार आहोत किचनमध्ये. अशी ही आपली बेडरूम झाली. आता आपण चाललोय किचनमध्ये. चला.
हे आहे किचन. मस्त किचन ट्रॉल्या केलेल्या आहे. इथं मिक्सर, ज्युसर, हे गॅस फिल्टर. हे बघा, किचन ट्रॉल्या खूप छान आहे, मस्त आहे ना. हे बघा. आणि इकडे गॅलरी आहे. आता कपडे ते झाले तर अशी आहे गॅलरी. हे आहे किचन. तुम्हाला आता मी देवघर दाखवते. हो, हे आहे देवघर, खूप छान आहे. ही वणीची देवी ना ग, सप्तशृंगी. ही महालक्ष्मी, विठ्ठल रुक्मिणी. हे आहे इकडे कपाट. ही आहे खालची बेडरूम. ओ कोलू कोलू, ओ कोलू कोलू. मी चालले वरती. इथं कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. हे वरती जाण्यासाठी. हे बघा, इथे एक शोपीस छान, इथे एक शोपीस. आणि आता आपण जाणार आहे दुसऱ्या बेडरूममध्ये. ही आहे पोरांची बेडरूम, तेजस अँड मयूर. हे बघा, आणि इथून लुक खूप छान येतो. हे बघा, बाहेरचं खूप छान दिसतंय. इथे चालू नाही होत वाटतं. झालं झालं. हे बघा, हा बाहेरचा लुक. इकडे ही मांडवी. आणि मांडवी ना खूप मोठं शहर आहे तालुक्याचं. इथून सुरत आहे ना, काय किती किलोमीटर असेल मला नाही सांगता येणार, पण इथून सुरत आहे ना 1-1.5 तास येतं. आणि मांडवी हे तालुक्याचं गाव आहे. हे मी कशी दिसते? हे बघा, इथं भरपूर शोपीस. इथं आदू येत नाही ना, इथं राहून दिले.
लाईट तर लागलीच नाही तुम्ही.
तिकडूनच लावले होते. नाही ग, तिकडचे लावले होते मी. ही अशी रूम आहे. ही सेकंड बेडरूम, मास्टर बेडरूम आहे. ही मास्टर बेडरूम. हे बघा, इथं ही लाइटिंग आहे आता. ही लाइटिंग नाही लागत आहे माझ्याकडून. इथं गॅलरी आहे. आता मी काही बाहेर जात नाही. हे बघा, इथं गॅलरी.
आणि ही आहे बेडरूम. आणि इथं एक सिक्रेट रूम आहे, तुम्हाला ती पण दाखवते मी. मेकअप रूम आहे ती, तुम्हाला दाखवते. कोणाकोणाला वाटतं इथं रूम असू शकते, तर असेल, आहेच. हे बघा, हा इथं ही रूम आहे. इथची लाईट कुठे शोधावं लागेल. मेकअपसाठी ही, पण हिची लाईट मला नाही सांगता येणार कुठे. हे बघा, अशी ही रूम. आणि इथे टॉयलेट बाथरूम, असे 3 टॉयलेट बाथरूम आहे, खाली खाली आणि वरती 2. हे बघा, कॉमन आहे, भरपूर मोठे ना, छान आहे. आवडलं का कोणाला? कोणाला आवडलं नक्की मला कमेंट करून सांगा. आता आम्ही जातोय दुकानात. तुम्हाला जर दुकानातला व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंट करून सांगा. तो पण हा इथं लाईट आहे बघा हे. बघितलं, इथं हा फॅन आणि इथं ही रूम आणि इथे मी. बाय. आता हे बंद कर.
बाय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जर पुढचा व्हिडिओ तुम्हाला स्टॅच्यू युनिटीचा का किंवा दुकानचा पाहिजे ते सांगा.